नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निलेश सदार, सहाय्यक प्राध्यापक, विभाग कृषी वनस्पतशास्त्र. आपल्याला माहिती आहे की सोयाबीन हे खरीपातील एक महत्त्वाचं पीक आहे. तर हे आपल्या राज्यासाठीच नाही आहे, तर भारतामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीनच्या पिकाचा लागवड केल्या जाते आणि हे खरीपातील एक मुख्य पीक असल्यामुळं याचे जे काही उत्पादन आहे हे कमी होते. तर त्याच्या उत्पादन कमी होण्यामध्ये कीड आणि रोग हे सुद्धा एक महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत. तर कीड आणि रोग याला नियंत्रित करण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर बीज प्रक्रिया कशी करायची आणि कोणकोणत्या बीज प्रक्रियेचे आपल्याला कोणकोणते फायदे होतात, आज आपण या विषयावर बोलणार आहोत. एका संशोधनानुसार असं लक्षात आलेलं आहे की फक्त 10% शेतकरी हे बीज प्रक्रिया करतात, ज्याला की आपण थोडे काय म्हणू, प्रगतशील शेतकरी म्हणू किंवा ज्यांना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे असे शेतकरी बीज प्रक्रिया करतात. आता बीज प्रक्रिया करताना याच्यामध्ये तीन बीज प्रक्रिया आपल्याला प्रामुख्याने आपण करू शकतो. पण जर आपल्याला येणारी खोडमाशी असेल किंवा चक्रीभुंगा असेल याच्यासाठी जर बीज प्रक्रिया करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण आज बघणार आहोत. तर बघा, बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की बीज प्रक्रियामध्ये आपल्याला सगळ्यात प्रथम जी बीज प्रक्रिया करायची ती करायची आहे ट्रायकोडर्मा. त्याच्यानंतर आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे कीटकनाशकाची आणि त्याच्यानंतर बीज प्रक्रिया करायची आहे आपल्याला जीवाणू खताची. तर याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, पहिला ट्रायकोडर्मा याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे काही आपलं कीटकनाशक आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि नंतर रायझोबियमबद्दल. ओके, तर हा सिक्वेन्स आपल्याला लक्षात ठेवायचा आहे जर तुम्ही या तिन्ही बीज प्रक्रिया करत असाल तर. आता बघा, बीज प्रक्रिया करण्याचे पहिले फायदे आपल्याला लक्षात घ्यावे लागतील, ते फायदे सुद्धा मी सांगत आहे. आता सगळ्यात प्रथम बीज प्रक्रिया बघू आपण ट्रायकोडर्मा. आता हे ट्रायकोडर्मा नेमका आहे काय, तर ट्रायकोडर्मा ही एक जैविक बुरशी आहे. हे ट्रायकोडर्मा काय आहे? एक जैविक बुरशी, ज्याला आपण परोपजीवी बुरशी म्हणतो. परोपजीवी म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या जीवावर जगणारी ही एक बुरशी आहे. बुरशी म्हणजेच आपण त्याला फंगी म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? फंगी म्हणतो. तर ही जी काही बुरशी आहे, तर बुरशीच्या आपण जर बघितले तर दोन प्रकारच्या आपण बुरशा म्हणू, एक चांगली बुरशी आणि एक वाईट बुरशी. तर जमिनीमध्ये दोन्ही प्रकारच्या बुरशा असतात. ओके, पण वाईट बुरशी जे असतात त्याचं प्रमाण ज्या वेळेस वाढते त्यावेळेस आपल्या जे काही पिकं असतात यांना रोग येतात. आपण जमिनीमध्ये ज्यावेळेस आपलं जो काही सीड, आपण जे काही आपलं बियाणं असतो तो जमिनीमध्ये टाकतो. जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतर त्या जमिनीमध्ये वाईट बुरशी असते आणि ही बुरशी काय करते, या बियाणांवर जमिनीमार्फत वेगवेगळे रोग आणते. मग हे रोग आपल्याला जमिनीतले जे वाईट बुरशीमार्फत होतात हे जर थांबवायचं असेल तर याच्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा यूज करायचा. तर ट्रायकोडर्मा ही सुद्धा एक बुरशी आहे, पण ही चांगली बुरशी आहे. ही चांगली बुरशी आहे म्हणजेच काय, तर आपण काय म्हणू, काट्याने काटा काढणे. म्हणजे काट्याने काटा काढणे आपल्याला माहिती आहे. तर ही जी काही चांगली बुरशी आहे, कोणती, ट्रायकोडर्मा, ही जी चांगली बुरशी आहे, या बुरशीची जर आपण बियाणाला जर 4 किलो म्हणजे सॉरी 4 ग्राम एका किलोसाठी, 4 ग्राम एका किलोसाठी या पद्धतीनं तुम्हाला काय करायचं, ही बुरशी काय करायचं आहे, बियाणाला चोळायची. ही जैविक आहे, ही एक निसर्गिक आहे. हिचं गुणधर्म काय असते, ही जी काही ट्रायकोडर्मा आहे ही ज्यावेळेस आपण लावल्यानंतर त्या बियाणाला लावल्यानंतर म्हणजे पेरणीच्या आधी त्या बियाणाला लावल्यानंतर ज्यावेळेस आपण हे बियाणं जमिनीत टाकतो त्यावेळेस काय होते, जर वाईट बुरशी असते याच्यावर काय करते ती बुरशी, जी चांगली बुरशी आपली ट्रायकोडर्मा ही त्याच्यावर काय करते, त्यांचं जे काही साम्राज्य आहे ते पूर्णपणे नष्ट करते. त्याच्यातलं व्हिटॅमिन्स असेल, हे असेल, ते पूर्ण शोषून घेते आणि त्या वाईट बुरशीला क्षीण करते. त्याच्यामुळं काय होते, वाईट बुरशी क्षीण झाल्यामुळं जमिनीतून जे काही रोग होतात, जसं मूळकूज झालं, जसं मर रोग झालं, म्हणजे जमिनीतून बुरशीमार्फत जेही काही झाडांना रोग होतात हे रोग होत नाहीत. आलं लक्षात? आणि त्याच्यामुळं त्याचे दुसरे सुद्धा फायदे, याच्यामुळं जे काही बियाणाचे उगवण क्षमता ही सुद्धा चांगली होते, बियाणाची उगवण क्षमता चांगली होते आणि जमिनीत जे काही सेंद्रिय पदार्थ आहेत हे सुद्धा कुजवण्याचं काम ही बुरशी करते. त्याच्यामुळे ही बुरशी तुमच्या जवळचं कृषी विद्यापीठ असेल, तुमच्या जवळचं कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा काही रासायनिक खताचे दुकानं असतील, पण लक्षात घ्या ही बुरशी एक जैविक बुरशी आहे आणि ही पेरण्याच्या आधी लावायची, थोडा वेळ वाळू सावलीत वाळू द्यायचा, नंतरच लगे आपल्याला काय करायचंय, पेरणी करायचं. तर हे झाले हे बुरशीबद्दल. तर बुरशीच्या दोन प्रकार आहेत, एक ट्रायकोडर्मा हार्झिनियम आणि एक हे ट्रायकोडर्मा व्हेरिडी. तर हे जवळच्याच आपल्या कृषी विज्ञान केंद्र असेल तिथून आणा, स्वस्त असते, जास्त याची किंमत सुद्धा नसते आणि हे लावा. हा प्रयोग तुम्ही 1 एकर, 2 एकर, 3 एकर किंवा 4-5 एकरवर करा किंवा 2 एकरवर करा आणि 1-2 एकरवर ना ज्या याच्यावर नाही केला त्याच्यातला तुम्ही फरक बघा, 100% तुम्हाला याचा फरक दाखवेल. नंतर जे आपल्याला वापरायचं आहे तर ते कीटकनाशक. आता कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे तर खोडमाशी आणि चक्रीभुंगा ह्या दोन जे काही कीटक आहेत म्हणजे जे कीड आहेत ते हे सोयाबीनचं खूप मोठं नुकसान करतो. आपण शेतकरी काय करतो, कोणतीही बीज प्रक्रिया करत नाही, डायरेक्ट काय करतो आपण, पेरतो आणि त्यानंतर आपण त्याच्यावर 2-3 फवारण्या करतो आणि तरीसुद्धा आपलं नुकसान होते. तिथे आटोक्यात येईल पण आपलं नुकसान होईल. त्याच्यामुळे ते नुकसानच झालं नाही पाहिजेत आणि आपली 1-2 फवारणीसुद्धा वाचली पाहिजेत. त्याच्यासाठी काय करायचं, पेरणीच्या वेळेसच काय करायचं आहे तर आपल्याला बीज प्रक्रिया करायचं. जसं आपलं लहान बाळ असते, आपण त्याला लहानपणीच वेगवेगळ्या लसी देतो का, कारण समोर जाऊन त्याला जे काही रोग असतील, जे विषाणूमार्फत होतात, जे जीवाणूमार्फत होतात, जे तुमच्या बुरशीमार्फत होतात, हे होऊ नये. त्याच पद्धतीनं सुद्धा आहे. आलं लक्षात? तर पहिली म्हणजे खोडमाशी. आता खोडमाशी ही जी काही येत आहे, आता तुम्ही कोणतं वाण निवडलंय याच्यावर डिपेंड आहे. काही जे वाण निवडलेले आहेत तर ते खोडमाशीला मध्यम प्रतिकारक येतं, आलं लक्षात? काही वाहनं चक्री भुंगेला प्रतिकारक येतं, पण असतील प्रतिकारक किंवा नसतील तरी सुद्धा आपली ट्रीटमेंट करा, कारण समोरच्या तुमच्या 2 फवारण्या सुद्धा वाचणार आहेत आणि सोबतच काय होणार आहे, तुमचं होणारं नुकसान सुद्धा काय होणार आहे तिथं टाळल्या जाणार आहे. तर खोडमाशीसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर थायोमेथॉक्झाम नावाचं एक औषध आहे, कीटकनाशक हे. कोणतं? थायोमेथॉक्झाम नावाचं हे कीटकनाशक आहे. ते प्रति किलो बियाण्यास, 1 किलो बियाणास 10 मिली, आलं लक्षात? 1 किलो बियाणास 10 मिली म्हणजे जर 10 किलो बियाणं असेल तर 100 मिली एवढं काय करायचं आहे तुम्हाला त्या बियाणाला लावायचं आहे. आणि जर चक्री भुंगा असेल, चक्री भुंगासाठी तुम्हाला माहिती आहे, अनुभव आहे शेतकऱ्यांना की मागच्या वर्षी जर तुम्हाला चक्री भुंगा, कारण या चक्री भुंगाचं एक वैशिष्ट्य आहे, हा ज्यावेळेस आतून खोडामध्ये जातो, याला इंग्लिशमध्ये आम्ही गर्डल बिटल म्हणतो, हा खोडामधून ज्यावेळेस जातो ना तर त्यावेळेस आपण नंतर कितीही फवारण्या केला तरी त्याचा फायदा होत नाही. त्याच्यामुळं त्याला प्रिव्हेंटिव्ह, प्रतिबंधात्मक उपाय म्हणू आपण, की आपण आधीच त्याला चक्री भुंगासाठी जे गर्डल बिटर आहे तर त्याला थायोक्लोप्रिड हे एक कीटकनाशक आहे, थायोक्लोप्रिड हे 15 मिली 10 लिटर पाण्यात काय करायचं, टाकायचं आणि काय करायचं त्याचं, या कीटकनाशकाची काय करायची आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. आता हे झालं पहिलं पहिलं आपण बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केली, दुसरी बघितलं कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केली. आता तिसरी जी आहे ती रायझोबियम. आता रायझोबियम काय आहे तर हे काही कीटकनाशक वगैरे नाही आहे, तर हे जीवाणू खत आहे. हे काय आहे, एक जीवाणू खत आहे. तर रायझोबियम हे एक जीवाणू आहेत जे काय करतात, द्विदल किंवा शेंगावर्गीय पिकं आहेत, तर याच्या जे काही मुळाच्या गाठी म्हणजे जे काही आपलं सोयाबीन पीक आहे, या सोयाबीन पिकावर जे काही मुळे त्याचे रूट्स येतात त्या मुळावर काय होतात, तर गाठी येतात. तर हे जे जीवाणू येतं याची जर आपण प्रक्रिया करेल तर सोयाबीनच्या मुळा जे येतं तर याच्यावर गाठी निर्माण करतात आणि ह्या गाठी निर्माण जेवढ्या जास्त मुळावर होतील तेवढं काय होईल, हे जीवाणू काय करतील, नत्र, आपल्याला माहिती आहे वातावरणामध्ये 78% नत्र आहेत. ह्यो नत्र स्थिरीकरण करण्याचं काम म्हणजे ह्यो वातावरणातला नत्र जो आहे नायट्रोजन, जो तुम्ही युरिया वगैरे देता, आलं का लक्षात, हा नत्र मुळांमार्फत, आलं का लक्षात, जे नत्र आहे हा वातावरणातला तो मुळांमार्फत घेऊन सोयाबीन पिकास देतो, म्हणजे तुमची इथं नत्राची सुद्धा बचत होत आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळं हे सुद्धा तुम्हाला द्यायचं असेल तर याचं लिक्विड फॉर्ममध्ये भेटते हे किंवा पॉकेटमध्ये भेटते. तर 250 ग्रामचं पॉकेट असते तर 10 किलो बियाणाला हे लावल्या जाऊ शकते. 250 ग्राम 10 किलो बियाणाला. मग याचे फायदे काय होतात? तर सर्वात प्रथम फायदा बियाणाची उगवण क्षमता चांगली होते. दुसरा याचा महत्त्वाचा फायदा आहे झाडाची जी काही मुळं असतात ही जोमदार वाढतात आणि ज्यावेळेस सोयाबीनच्या झाडाची मुळं ही जोमदार वाढली त्यावेळेस ते जास्त प्रमाणात काय करतील, जे काही मूलद्रव्य असतात तर ते घेतील. तिसरं, नत्राची बचत करतात. 25 ते 50% नत्राची बचत करतात, कारण नत्र ऑलरेडी आपल्या हवामानात आहे, तो नत्र स्थिरीकरण करण्याचं काम हे जीवाणू करतात. आलं का लक्षात? आणि चौथी गोष्ट, पिकाच्या उत्पादनात 15 ते 20% वाढ होते. असं वेगवेगळे जे विद्यापीठाने रिसर्च झालेले आहेत या रिसर्चच्या अंती हे आलेले आहेत. 15 ते 20% म्हणजे जिथं तुम्हाला 10 क्विंटल सोयाबीन होत असेल तर तिथं 11 11.5 क्विंटल सोयाबीन होऊ शकतो. तर तुम्ही हे यावर्षी करून बघा. तुम्हाला जर वाटत असेल की खूप मोठ्या प्रमाणात जर आता बघा याचा जर खर्च काढला आपण तर खूप जास्त मोठ्या प्रमाणात खर्च नाही आहे याचा, कारण तुम्हाला जर ह्यो खर्च आत्ता केला नाहीये तर पुढे तुमचे दोन नुकसान होऊ शकतं. एक तर तुम्हाला फवारण्याही जास्त करावं लागतील आणि दुसरी गोष्ट तुमचं 10-20% काय नुकसान सुद्धा होईल पिकात. कारण काय आहे, ज्यावेळेस आळी वगैरे आली त्याच्यानंतर आपण त्या फवारण्या करणार आणि त्याच्यानंतर फवारण्या केल्यानंतर आपल्याला 10 ते 15% नुकसान होण्याचे चान्सेस आपल्याला तिथं राहतात. त्याच्यामुळं हे ट्रायकोडर्मा तुम्हाला जर रायझोबियमची नसेल हे करायची तर तिन्हीही महत्त्वाच्या आहेत, तिन्ही करू शकता. किंवा मग तुम्हाला खोडमाशी येत असेल, चक्रभुंगा येत असेल त्याच्यासाठी सुद्धा मी सांगितले. पण ट्रायकोडर्मा बुरशी विशेषतः ही काय करते, एक सेंद्रिय बुरशी, हे सेंद्रिय जे घटक असतात जमिनीतले, ट्रायकोडर्मा जे असते ही सेंद्रिय घटक असतात, त्या जमिनीतल्या सेंद्रिय घटकांना कुजवण्याचं काम सुद्धा करते. तर नक्कीच यावेळेस काहीतरी शेतकऱ्यांनी नवीन प्रयोग करणं चालू ठेवलं पाहिजे. मग हे प्रयोग करताना तुम्हाला प्रयोग नाही तर हे रिझल्ट आलेले येतं आणि हे करत आहेत. फक्त ही संख्या जी आहे ही 10%ची 50% व्हावं, 60% व्हावं आणि 100% व्हावं, म्हणजे शेतकऱ्यांचं भलं व्हावं एवढाच आजच्या या व्हिडिओमधून मी ही जी काही एक छोटासा माझा प्रयत्न होता तर हा या आजच्या व्हिडिओमार्फत मी केलेला आहे. लवकरच मी रासायनिक खतं याच्यावर व्हिडिओ घेऊन येत आहे की जे काही आपलं सोयाबीन क्रॉप आहे याला रासायनिक खतं कसे द्यायचे, कोणते द्यायचे, कोणते रासायनिक खतं लागू होतील याच्यासाठी. व्हिडिओ आवडला नक्की कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. तर आज आपण इथे थांबू. ओके.